मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतील अभिनेत्री, दिग्दर्शक व लेखिका म्हणून क्रांती रेडकर हिला ओळखलं जातं. राजकारण असो किंवा मनोरंजन सृष्टी, ती अनेकदा आपले मत स्पष्टपणे मांडत असते. अशाच एका मुलाखतीत क्रांतीने इंडस्ट्रीमधल्या सावळ्या मुलीबद्दल आपले मत व्यक्त केले आहे. नुकत्याच लोकमत फिल्मीला दिलेल्या एका मुलाखतीत क्रांतीला अभिनेत्रींवर रंगामुळे होणाऱ्या अन्यायाबाबत प्रश्न विचारला असता क्रांती म्हणाली, मला खरंच असं वाटतं की हे बदलण्याची खूप गरज आहे. अनेकदा या गोष्टीसाठी मीडिया, सिनेमासृष्टी ही माध्यम खूप कारणीभूत ठरतात. कारण श्रीमंत मुलगी म्हणजे गोरी आणि गरीब किंवा मोलकरीण मुलगी दाखवायची झाली तर काळी आणि सावळी दाखवली जाते. हे जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपण प्रगती करू शकत नाही. टी व्ही, मालिका आणि सिनेमांमुळे लोकांचा विचार बदलायला आपण मदत करतो. आपला जो मुख्य रंग सुंदर सावळा आहे त्या स्त्रिया खरंच खूपच सुंदर दिसतात. मी असं नाही म्हणत की गोऱ्या मुलींना वाईट लेखा, त्या निश्चित सुंदर दिसतात, पण मला तर ब्राऊन किंवा अगदी डस्की कलर खूप आवडतो. या सगळ्या बाबी आपण आपल्यात आता हळूहळू बदलायला हव्यात, असं म्हणत तिने आपले मत मांडले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला क्रांती रेडकर ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.